अखिल भाविक वारकरी मंडळाकडून आषाढी वारी श्री क्षेत्र पंढरपूरमधील अडचणी संदर्भात Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आले. तसेच हे निवेदन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनाही ईमेलद्वारे पाठवले आहे. आषाढी वारी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये असलेल्या 65 एकर भक्तिसागर येथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत आहे. या शिबिराचे स्वागत आहे, पण ते शिबिर दुसऱ्या जागेवर आयोजित करावे, कारण 65 एकरमध्ये वारकरी मंडपाला जागा कमी पडते, असे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्ती परायण सुधाकर इंगळे महाराज यांनी निवेदन देताना सांगितले.
श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो वारकरी येतात. त्यांच्यासाठी पंढरपुरातील 65 एकरमध्ये वारकरी मंडप मारलेले असतात. त्या मंडपासाठी 65 एकरची जागा कमी पडतीये. शासन त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत आहे. शासनाला विनंती अशी आहे की 65 एकरची जागा वारकरी मंडपाला कमी पडतीये, त्यामुळं महाआरोग्य शिबिर आयोजित करावं, त्याचं स्वागत आहे, परंतु इतर दुसऱ्या जागेवर ते शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेब Solapur तसंच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन दिलेलं आहे.
यावेळी प्रदेश अध्यक्ष ज्योतिराम चांगभले, राष्ट्रीय सचिव बळीराम जांभळे, प्रदेश उपाध्यक्ष किसन कापसे, प्रदेश सचिव मोहन शेळके, तुकाराम भोसले महाराज आदी पदाधिकारी उपस्थित होते.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि 6 वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क 7720069040.